संत्रा उत्पादक बाजारभाव मिळत नसल्याने संकटात सापडला आहे एकीकडे बांगलादेशमधील निर्यात शुल्क शेतकऱ्यांना परवडणारे नसल्यामुळे शेतकऱ्यांना कवडेमोल भावात संत्र्याची विक्री करावी लागत आहे यातच अमरावती जिल्ह्यातील वरुड शहरात कृषी उत्पन्न बाजार समितीने शेतकरी आणि खरेदीदारांच्या आग्रहाने देशातील पहिला डिजिटल संत्रा बाजार उभारला आहे आंबट गोड चवीसाठी संत्रीची ओळख आहे विदर्भातील नागपूर आणि अमरावतीमध्ये संत्र्याचे सर्वाधिक उत्पादन घेतले जाते संत्र्याला योग्य भाव मिळत नसल्याने मात्र संत्रा उत्पादक संकटात सापडला आहे तर दुसरीकडे बांगलादेशामध्ये विकल्या जाणाऱ्या संत्र्याला निर्यात शुल्क जास्त लागत असल्यामुळे विदेशात शेतकऱ्यांना संत्रा विकायला परवडत नाही या सर्व शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेत अमरावती जिल्ह्यातील वरुड शहरात कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एक अभिनव उपक्रम सुरू करण्यात आला या ठिकाणी संत्र्याच्या गुणवत्तेनुसार भाव ठरवला जातो इतकंच नाही तर शेतकऱ्यांना चोवीस तासाचे आत संत्र्याचे पैसे दिले जातात यासह शेतकऱ्यांनी आणलेल्या संत्र्याला डिजिटल मशीन मध्ये टाकण्यात येते यामध्ये गुणवत्तेनुसार संत्रा वेगवेगळ्या ठिकाणी गोळा करून याच परिसरात व्यापाऱ्यांकडे संत्रा विकला जातो यावर्षी संत्र्याला एकशे सहा रुपये किलो असा भाव मिळाला असल्यामुळे नागपूर जिल्ह्यातील काटोल परिसरातील शेतकरी संत्रावरून बाजार समितीत विकण्यास आणतात भाव चांगला मिळत असल्याने शेतकऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे आभार मानले ही कंपनी हैदराबादची कंपनी आहे आणि या कंपनीचं संपूर्ण भारतात फ्रूट्समध्ये सर्व फ्रूट्समध्ये काम आहे आणि याआधी वीस वर्षापूर्वी आदरणीय सन्मान्य नरेचंद्रजी ठाकरे साहेब एवढे सभापती होते या कृषी उत्पन्न बाजार समितीचे त्यावेळेस या ठिकाणी एक ऑप्शन पद्धत चालत होती संद्राची लिलाव चालत होता त्यामध्ये शेतकऱ्याला चांगला भाव मिळत होता पण काही कालांतरानं ते लिलाव पद्धत या ठिकाणी बंद पडली आणि लिलाव पद्धत बंद पडल्यानंतर शेतकऱ्याची एक भावासाठी किंवा संत्रा विकण्यासाठी मारामार होत होती म्हणून एक शेतकऱ्याला या आमच्या वरुड तालुक्यात एकूण जमीन क्षेत्राच्या सत्तर टक्के क्षेत्र हे संत्रा उत्पादक शेतकरी आहे आणि संत्राला भाव मिळावा यासाठी आम्ही ही एक फुटेस कंपनीस मी संपर्क साधून या ठिकाणी यांना बोलावलं यांच्यासोबत एक आम्ही ॲग्रीमेंट केलं आणि शेतकऱ्याला चांगला भाव मिळावा शेतकऱ्याच्या संत्राला मार्केट मिळावं यासाठी या ठिकाणी आंब्या बहाराच्या शिजनपासून सप्टेंबर महिन्यापासून दोन हजार तेवीसपासून ही एक कंपनी या ठिकाणी सुरू झाली आणि या ठिकाणी सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांनी जवळपास कोण दोन वेळा कोण तीन वेळा कोण चार वेळा माल आणून चांगला या कंपनीला एक रिस्पॉन्स मिळाला आणि या ठिकाणी शेतकऱ्याला ऑप्शन पद्धत असल्यामुळं त्या ठिकाणी चांगला भाव मिळाला आणि एक मार्केट उपलब्ध झालं आणि त्यामुळं सर्व शेतकरी या तालुक्यातील समाधानी आहे आणि मार्केट उपलब्ध झाल्यामुळे त्यांना किती काही -कित त्यांच्याकडून दहा कॅरेट असो पन्नास कॅरेट असो दोनशे कॅरेट असो संत्रा तरुण डायरेक्ट या ठिकाणी आणता येतो ठळ घडामोडीसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऑकॉन प्रेस करा